शेठ, काय सांगाल, कसं नियोजन अं, ठरलेलं आजचं?
आजचं नियोजन अं, <clears throat> पुसेगावला जी गाडी राहिली होती ब बुलेट आणि संघर्ष होता बुलेट आणि बलमाची, हे एक दहा बारा दिवसापूर्वीच नियोजन केलं होतं प्रवीण शेटनी. अ, ते म्हणले होते एक मोठं मैदान आहे पारंपरिक, मोठ्या ह्याच्यात या गाडीला यश आहे. मग ती गाडी आम्ही अ, दोन तीन बैलं पहिरं चांगली आली होती आम्हाला, पण अ, प्रवीण शेटच्या आग्रहास्तव गाडी आणली. मीच म्हणत होतो आज ही गाडी नाही आणायची, पण प्रवीण शेटने सांगून म्हणले हीच गाडी आणायची.
जो पुसेगाव हिंदकेसरी मैदानाला साज पळवलाय तोच आज महाराष्ट्र केसरी मैदानाला पळवलाय, काय सांगाल?
अ, दोन्ही बैल एका भागातली आहे आणि गाडी गटलेली आहे, त्याच्यामुळं आज गाडी म्हणलं आता पुसेगाव एवढ्या मोठ्या मैदानात पुसेगावला कडनी पळून तिन्ही फेरं आमची गाडी तिथं फायनलला पा पात्र झाली ती. मग प्रवीण शेठ म्हणले आपण हीच गाडी आणू इथं.
अं, गाडी आता कितव्या सीमित पडली काय?
गाडी सातव्या सेमीत पडली.
अं, काय सांग
आणि सेमी असा होता की मग बैलगाडी बैलगाडी क्षेत्रात जे टॉपचे बैल आहे ते या सेमीत होते, हे बुलेटचे सेमीत होते, त्याच्यातून बुलेटनी यश प्राप्त केलं.
अं, त्यांच्या पण अं, गाड्यात पळताना दिसेल का आता बुलेट?
आम्ही तर काही जास्त फोर्स करीत नाही, आम्ही तीन नंबर दोन नंबरची बैलं घेऊनच फायनलला राहतोय. आणि हा बैल असा आहे की अहो जे त्याच्या संग तीन नंबर चार नंबरला घेतो आणि काय पण करतो, असा आमचा संघर्ष योद्धा बुलेट आहे. या बैलाने आम्हाला भरपूर दिलेलं आहे.
अं, प्रवीण दादांबद्दल काय सांगाल? नियोजनात त्यांचा पण अं, मोठाचा अं, सहभाग असतो.
नियोजनात नाही, ते मालकच आहे, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. आता मला एवढा अनुभव नाही आहे, त्यांना अनुभव आहे, ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने करतात बरोबर. एखादा अर्धा पायरा मग पंधरा मैदानातून एखादा अर्धा पायरा माझ्याकडून होतो, नाही तर बऱ्यापैकी तेच करतात.
अं, संतू ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल? म्हणजे गाडीचं म्हणजे गाडीवर बसली नाही तरी कायम बैलासोबत असतो.
गाडी बसतोच तो, पण तो म्हणतो काय म- मला हाणाय नाही मिळली तरी चालेल, दुसरा ड्रायव्हर कोणाला समजा एखादा ह्याच्या संग घातलेला बैल त्याला पळत नसेल म्हणतात, तर तो म्हणतो काय नसतं त्याचं, तो काय आता ड्रायव्हरच आमचा आहे, त्याच्यामुळं काय विषयच नाही.
अं, काय ह्या एकनिष्ठे अं, त्या- त्याबद्दल काय सांगाल?
एकनिष्ठता म्हणजे बरेच वर्ष झाले एक ड्रायव्हर आहे आणि एकच ड्रायव्हर राहणार, म्हणजे आमचा तरी, कारण का तो बसू ना बसू पण आम्ही तो आम्हाला सोडीना ना आम्ही त्याला सोडीना.
आजारपणात जे संघर्ष केलाय त्याचाच आता परत फळ देतोय.
आजारपणात आमच्या सर्व मुलांनी टीमनी, आमच्या शंभूबाजी ग्रुपच्या टीमनी आजारपणात पण आणि आत्ता पण एवढ्या लांब मैदान असून पंचवीस तीस पोर आलेली आहे. ह्याच्यातून सकाळी तीन वाजता उठून बैल तर कालच आला मुक्कामी, पण ह्याच्यातूनच आत्तासुद्धा एवढ्या लांब मैदान असून प वीस पंचवीस पोरं जवळजवळ आलेली आहे एवढ्या लांब मैदान असून सुद्धा. म्हणजे हे बैलावरचं प्रेम, कामधंदा सोडून मैदानावर येणं असलेला ना, म्हणजे मुलांना आमच्या तिथं काय बैल बैल जास्त नव्हती, पण त्याच्या बुलेटनी जिकडं जाईन तिकडं गुलाल करून नाव आमच्या भागाचं रोशन केलेलं आहे. आणि त्या रोशन करता करता मुलांनी दिलेलं प्रेम त्याला, त्याच्या आजारपणात मुलांनी गोट्या येऊन बसायची, सगळी त्याची सेवा करायची. आतासुद्धा एक पंधरा वीस दिवस झालं बैल मारायला लागला आत्ता, हे अतिशय गरीब बैल, पण आता एक दहा पंधरा दिवस झालं म्हणजे हे चुरशीचा हत्यार आता पेटलेलं आहे. शंभर टक्के सांगतो यावर्षी बैल टॉप टेन नाही टॉप फाईव्हमध्येच राहणार.
आणि तुमच्या ग्रुपचं पण नाव पुढे येतंय, काय सांगाल ह्या ग्रुपविषयी, काय सांगाल?
ग्रुप आमचा एकी सगळ्यांचं एकीचं बळ ह्या ग्रुपला मिळतं आहे, त्यामुळं आमचा ग्रुप अतिशय म्हणजे नावाजलेला आहे. जाईन त्या ठिकाणी आज अलाउन्सरने सर्व पुकारलं, जाईन त्या ठिकाणी ह्या ग्रुपचं नाव आहे, जाईन त्या मैदानात नाव आहे. आणि ग्रुपचं तर नाव आहे, पण फॅन फॉलोअर्स आता बऱ्याच जणांची बैल आहे. आता आमच्या चिठ्ठ्या आम्ही फाडत नाही तरी आमच्या ग्रुपच्या नावाने बऱ्याचशा चिठ्ठ्या मैदानात ऐकायला येतात. हेच आमचं म्हणजे हीच ताकद आमची मिळालेली ताकद आहे आम्हाला.
एक म्हणजे बुलेटचा पण त्यांच्यावर आशीर्वाद अ, लाभतोय, काय सांगाल त्याविषयी?
बुलेटचा आशीर्वाद म्हणजे आता आम्हाला वाटत नव्हतं, म्हणजे आम्हाला वाटत हा बैल हा बैल राहीन, पण खरंच हा बैल देवागत म्हणजे आम्हाला जेवढं त्याच्यात देव पण कळा ना तेवढं नाही का त्याच्या फॉलोअर्सला देव पण कळायला लागले. प्रत्येकजण तो आवडीने फोटो प्रत्येकजण गोंजारतो बिंजारतो त्याला. म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं की बैल एवढ्या उंचावर जाईन, पण त्यांनी म्हणजे खरं खरं आमच्या ग्रुपच्या नावासाठी पळाला का तर पळाला. आणि इथून पुढं म्हणजे इथून मागचं तर त्याने प्रत्येक वेळेस वेग वेगवेगळं करून दाखवलेलं आहे. पण या मी हक्काने सांगतो ह्या वर्षी बैल कुणाला म्हणजे असं सहजासहजी सोडणार नाही. जर बैल लागला आणि गट निघाला बैलाला तर सहजासहजी बैल कुणाला सेमीला फायनलला तर सोडणारच नाही,
दादा, अ, तुमचे म्हणजे जे नंदी आहेत ते विठ्ठलाच्या वारकरीचे अ, म्हणजे वारीला असतात, काय सांगाल त्याविषयी?
वारीला असतात. तोच आशीर्वाद आम्हाला म्हणजे आम्ही आमच्या सर्व मुलांनी दोन लागोपाठ दोन दोन तीन वर्ष सेवा केली, त्या सेवेचं फळ आम्हाला आता शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के बैल हा देतोय. त्या सेवेचं फळ आम्हाला मैदानात जाईन त्या मैदानात आयोजक आमच्या ग्रुपचा सत्कार करतात, आमचा करतात, बैलाचा करतात. ह्याच्यातूनच एक मन आहे ना भरून येते.
एका नंदीमुळे हे सगळं घडून येतंय, अ, काय सांगाल?
नंदी आता म्हणजे आता या आमचा मुलगा आहे शरणू, हा सगळं बघत असतो त्या बैलाचं. आमचा भाऊ आहे कुणाल, तो तो एक आपलं सगळे लक्ष एवढं जपतात त्याला. म्हणजे ही दोघं जणं सकाळ दुपार संध्याकाळ ला गोटा एक प सहा सात किलोमीटर लांब आहे, सकाळ दुपार संध्याकाळी एकदम टायमिंगला, सकाळी सात वाजता, दुपारी बारा वाजता, संध्याकाळी पाच वाजता, इतकं जपतात सगळी मुलं प्रेमा. म्हणजे एखाद्या आता मुलांची काय काय लग्न झालेलं नाही, एखाद्या मुलीला एवढा जीव लावणार नाही एवढा बैलाला जीव लावते, एवढंच सांगतो.
म्हणजे आणि त्याचं पण तो प्रेम लगेच म्हणजे हे करून देतोय बक्षीस अं, म्हणजे गुलालाच्या ह्याच्यात.
त्याचीच परफेक्ट परतफेड बैल करून देतो एवढं शंभर टक्के.
अं, दादा, म्हणजे तुमच्या ह्या ग्रुपचा हा बुलेट हेडमास्तर, म्हणजे जे तुम्ही नंदी नवीन घेताय त्यांना हेडमास्तर म्हणून बुलेट हे करताय.
नवीन किती घेतले किती गेले ते आम्हाला सुद्धा गणि गणितात नाही, पण या बैलांनी आमचे लय पैसे वाचवले. पैसे तर वाचवले पण नाव पण इतकं केलं. पण आज बैल आम्ही ठेवायला पाहिजे, म्हणजे आज बैल आम्हाला एक पुष्कळ झाला, पण आता लागलेला नाद बघता दोन दोन तीन तीन घे, देऊन टाक, परत घे परत दे, बैल नाही लागली. पण ह्या बैलाने आमचं एक आठ नऊ वर्ष झालं बैलाला आमच्या काही ह्यानी, मग त्या दिवसापासून मध्ये आजारी होता, त्या आजारपणात पण मग बैलाने गुलाल घेतलेली आहे चांगली चांगली.
एक अं, तुमच्या ह्या ग्रुपचं म्हणजे हेडमास्तर जसं अं, शिक्षक अं, बाकीच्या अं, मुलांना शिकवतात विद्यार्थ्यांना, तसं हा बुलेट अं, नवीन वास्त्रांना पण शिकवतोय, काय सांगाल?
नवीन वासरांना शिकव, ज्यावेळेस वासरू याला टिकन त्यावेळेस शंभर टक्के गाडी फायनलला राहते.
अं, आगामी अं, बुलेटचं नियोजन कसं असणार आहे?
आगामी बुलेटचं नियोजन तीन नंबर चार नंबरचा बैल घेऊनच असणार आहे. एक दोनवाले आम्हाला नको आहे, एक दोनवाल्यांना आम्हाला तीन चार भले नको राहू दे गाडी, पण एखादा दिवस आजच्या गत असा येणार.
आणि आज महाराष्ट्र केसरी झालाय, काय सांगाल?
आता म्हणजे तीन चार ठिकाणी आजचं हे मैदान राहिलेलं आमचं, ते आज त्याने पूर्ण करून दाखवलं. तीन चार ठिकाणी मार म्हणजे
एक इच्छा असायची आपली की महाराष्ट्र केसरी बैल व्हावा, हिंद केसरी तर झालाय.
हा हा मा झालाय बैल. आ, एक तीन चार मैदानात चांगले चांगले मोठे जे मैदान आहे, पेडगाव, पुसेगाव, फलटण, कर्जत, माळशिरस या ठी बऱ्याच चांगल्या चांगल्या जे नामांकित मैदान आहे त्या सगळ्या मैदानात राहिलं आहे.
कर्जत तिसरी वेळ महाराष्ट्र केसरी.
आज म्हणजे सगळं त्यांनी आमचं ऋण फेडलेलं आहे त्यांनी.
अं, मैदानाविषयी काय सांगाल, कसं नियोजन आयोजन केलेलं कमिटीनं?
मैदान खूप छान होतं, म्हणजे अतिशय सुंदर बॅरिकेड नियोजन, समालोचक सगळे गाव गावची मंडळी सगळ्यां म्हणजे दिसत होतं शिस्त. मी सुद्धा एक नंबर फाटीत थोडं थांबलेलो, दोन तीन जण आली मागवा मागवा, म्हणजे नियोजन एकदम अतिशय सुंदर आणि दुजे भाऊ नव्हता कुठला पण.
म्हणजे कुठल्याही अं, नंदींवर अन- अं, अन्याय नाही.
नाही नाही अन्याय नाही झालेला नाही.
आणि जे फायनलला पब्लिक मागं घेतलं, काय सांगाल त्याविषयी? म्हणजे फायनल पब
फायनललाच मी अ, थोडंसं होतो मधी, बॅरिकेड बॅरिकेडच्या थोडं आतमध्ये होतो, प पब्लिक होतं, पण त्यांनी सगळं पब्लिक, मी स्वतःहून बाहेर गेलो, सगळं पब्लिक काढलं होतं, एकदम नियोजन व्यवस्थित होतं.
आणि आत्ता जे पुणे जिल्ह्यातली तुमची मोठी यात्रा येते वीरची यात्रेला, आपले कुठले कुठले नंदी जाणार आहेत?
आता वीर यात्रा आहे जी आ, वीर यात्रा आहे तिथंच आमचं फार्म हाऊस आहे टापरेवाडीत, तिथं पालखीचे बैल असतात. अं, मिरवणुकीला तुम्ही सगळ्यांनी या. अ, ब बुलेट आहे आमची, ती पालखीची बैल आहे, दोन चार मल्हार आहे, दोन चार मित्रांची आमच्या ग्रुपची सगळी बैलं तिथं येणार आहे.
अ, साधारण अ, साधारण किती वेळा दिवशी अ, पाहायला मिळतील काय?
ती ब दहा दहा तारखेच्या आठ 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 ते दहा तारखेच्या अजून ठरवलं नाही, पण आठ तारखेपासून दोन तीन दिवसात तेवढ्या नियोजन करणार आहे.
अ, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.